हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज होणार आहे आमच्या नवीन घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम,
पहिला प्रोग्राम म्हणजे तसं जागरण गोंधळ वगैरे, घराची पूजा वगैरे ते तर झालंच, पण त्यानंतरचा हा फर्स्ट प्रोग्राम म्हणायचं.
पूजा आणि फर्स्ट मकर संक्रांतीचं झालं ना, मकर संक्रांतीचं झालं का?
हो, मकर संक्रांत. हो, मकर संक्रांत आपली त्याच घरी झाली होती ग, पण आता हळदी कुंकवाचा प्रोग्राम हा पहिला आहे.
हा, हळदी कुंकवाचा प्रोग्राम हा ह्या घरी, कारण तो त्यावेळेस सामान शिफ्टिंगचं चालू होतं आमचं इकडं, तर तो काय ब्लॉग जास्त घ्यायला जमला नव्हता.
हा हो,
तर म्हटलं हळदी कुंकाचं काहीतरी आपण स्पेशल करावं, कारण मकर संक्रांत आम्ही दरवर्षी म्हणजे फोटोशूट वगैरे करून करत असतो सगळ्या बायका मिळून, पण ह्या वर्षी शिफ्टिंगमुळे ना वेळच नाही मिळाला. तर एकदम सिम्पल असा आम्ही साजरा केला संक्रांतीचा सण.
तरी सुद्धा आता हळदी कुंकू आम्ही जोरदार धूमधडाक्यात साजरा करणार आहे.
हो, कॉम्पिटिशन वगैरे ठेवून स्पर्धा, कारण सगळ्या लेडीज एकत्र जमल्या की काहीतरी जोरदार व्हायलाच पाहिजे.
आणि हो हो,
तर म्हणून थोडासा स्पेशल कार्यक्रम अरेंज केलाय. तर वाणासाठी आम्ही आणलेला आहे चार पाच प्रकारच्या वस्तू. तर चार ते पाच प्रकारच्या वस्तू आम्ही का आणल्यात ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणच, एक ट्विस्ट आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर त्या अगोदर आपण पाहूयात आम्ही काय काय आणलंय, त्या चार प्रकारच्या वस्तू कोणकोणत्या आहेत.
पाच पाच प्रकारच्या आहेत, नंतर एक घेतला.
अच्छा, पाच आहेत का? नंतर एक घेतलं.
हा, तर सगळ्यात अगोदर आहे हे असे जार आहेत सोप वगैरे ठेवायला, बडीशोप वगैरे ठेवण्यासाठी खूप छान आहे हे, आणि क्वालिटी पण मस्त आहे, याचे हार्ड आहेत.
हो, छोटे. हो, मस्त आहे.
तर यामध्ये भरपूर कलर आणलेत असे, ब्लू रेड असे वेगळे वेगळे कलर आहेत, आणि
हो, आणि दिसायला बी किती सुंदर दिसतंय पहा.
किती प्रिटी दिसतात बघा.
कारण की काय आहे ना की मकर संक्रांत म्हटलं की हळदी कुंकू आलंच, आणि हळदी कुंकू आलं की मग सगळेच हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतातच, आणि त्यामध्ये मग ते प्लेटा, चाळणी, किचन म्हणजे किचन मध्ये लागणारं सामान ते सर्वच जण देतात. पण हो, पण काहीतरी वेगळं आहे.
आता हे पण किचन मधलंच आहे, पण काहीतरी एक वेगळं दिसलं.
हो, म्हणून वेगळं वाटलं म्हणून आम्ही घेतलं.
हो,
त्यानंतर मग
नेक्स्ट आहेत ह्या अशा बॉटल आहेत पाण्याच्या, तर याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर आहेत असे वेगळे वेगळे.
हो, हा झाले दोन,
आणि
हा आहे थर्ड.
तिसरा प्रकार आहे हा, तर टोकऱ्या आहेत छोट्या छोट्या, काही पण ठेवायला म्हणा किंवा भाजी वगैरे ठेवून धुवायला म्हणावा.
अशा टाईपच्या टोकऱ्या आहेत, छानच आहेत पण फ्रूट वगैरे काही पण हो त्यासाठी पण यूज करू शकतो आपण.
आणि नेक्स्ट आहे हे ब्रश स्टँड, ब्रश स्टँड म्हणू शकतो, पेन स्टँड म्हणू शकतो, काहीही ठेवू शकतो आपण यामध्ये.
पेन स्टँड म्हणू शकतो आपण, जसं यूज करू तशा पद्धतीचं होऊन जाणार आहे ते. पेन स्टँड म्हणलं तर पेन स्टँड बी होईल आणि ब्रश स्टँड म्हटलं तर ब्रश स्टँड बी होईल.
आणि नेक्स्ट आहे खूप छान असे सुंदर सुंदर हे कप आहेत, कॉफी मग म्हणा किंवा दुधासाठी म्हणा, पाण्यासाठी म्हणा, कशासाठी सुद्धा आपण याचा यूज करू शकतो. तर
हो, लहान मुलांचं जास्त अट्रॅक्शन होतं या असल्या वस्तूंकडे, आणि सगळ्यांकडे लहान मुलं असतातच, छोटी छोटी मुलं असतात.
खूप सारे कलर आहेत यामध्ये सुद्धा.
झाले की पाच?
हो, पाच वस्तू झाल्या.
हा, तर ह्याच पाच प्रकारचे आम्ही एक एक डझन वस्तू आणल्यात ह्या पाच डिफरंट डिफरंट मध्ये. तर ह्या कशासाठी आणल्यात,
तर कारण की काय असतं ना की सगळेच जण एक डझन वस्तू सगळ्या सारख्याच आणतात आणि त्याच वाटतात, पण आम्ही वेगळ्या का आणल्या ते आता ताईच सांगा तुम्हाला वेगवेगळ्या का आणल्या.
तर वेगळं का आणलं तर थोडंसं एक ट्विस्ट आहे, थोडासा कार्यक्रम काहीतरी वेगळा करायचा हळदी कुंकाचा. नॉर्मल कॉम्पिटिशन तर ठेवलेलेच आहेत आणि त्याचं गिफ्ट म्हणा किंवा प्राईज म्हणा ते तर वेगळंच राहणार आहे.
हो, त्याचा नेक्स्ट ब्लॉग तर येणारच, त्यामध्ये तुम्हाला कळलंच.
पण हो, हळदी कुंकाचा स्पेशल ब्लॉग नेक्स्ट येईलच, तर तो नक्की पहा.
हो,
आणि हे वेगळं वेगळं का आणले तर आम्ही याचं खेळणार आहोत लकी ड्रॉ. तर ह्या जितक्या वस्तू आहेत तितक्या वस्तूंच्या चिठ्ठीमध्ये एका एका वस्तूचं नाव लिहून ठेवलेलं आहे आणि त्या चिठ्ठ्या सगळ्या एकत्र करून एक चिठ्ठी उचलायची आणि मग त्या चिठ्ठीमध्ये ज्या वस्तूचं नाव असणार आहे ते गिफ्ट किंवा तो वाण त्या लेडीजला देण्यात जाणार आहे.
ती वस्तू त्या हो
एक गिफ्टचा प्रश्न नसतो किंवा वाणाचा सुद्धा प्रश्न नसतो, पण काहीतरी एक वेगळं होऊन जाईल हे, है ना.
हो
आणि इंटरेस्ट येईल सगळ्यांनाच, पाहणाऱ्याला पण खेळणाऱ्याला पण, जे चिठ्ठी उचलणार काय लागतं काय लागतं, कारण हे काय कॉमन आहे, सगळ्यांच्याच घरी असतं.
हो असतं, पण तरी सुद्धा एक प्रकारची हो एंटरटेनमेंटसाठी ठेवलेले.
एंटरटेनमेंटसाठी काहीतरी वेगळं म्हटलं करावं. तर मग आता स्वातीला म्हटलं तू आवर स्वयंपाक वगैरे करून घे, मी सगळ्या बायकांना सांगायला जाते आणि तू जाते की मी जाऊ,
कसं पण कसं पण ऍडजस्ट करू.
कारण सगळीकडे काय काय जे आमच्या इथं वयस्कर लेडीज आहे त्यांच्याकडे काही फोन वगैरे नाही आहे, त्यामुळे त्यांना पर्सनली घरीच जाऊन सांगावं लागतं. तर मग ज्यांच्याकडे फोन आहेत त्यांना तर होतं सांगणं अरेंज. आणि हळदी कुंकाच्या व्हिडिओ नंतर होम टूर तर येणारच आहे. तर ह्या हळदी कुंकाचा स्पेशल ब्लॉग होणार आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा, पुढचा ब्लॉग जो येईल आमचा तो.
आणि I hope तुम्हाला आमची ही आयडिया आवडली असेल.
आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये पण तुम्हाला काहीतरी वेगळं पाहायला मिळेलच.
आणि
आम्ही काय गेम खेळणार आहोत ते सुद्धा काहीतरी युनिक आहेत, वेगळे आहेत, तर तो सुद्धा ब्लॉग नक्की पहा. आणि यानंतरचा ब्लॉग येणार आहे ज्याची तुम्ही भरपूर दिवसापासून वाट पाहताय, तो म्हणजे होम टूरचा.
होम टूरचा <laughs>
ॲक्च्युली व्हिडिओ शूट करून ठेवलेला आहे पण एडिटिंगला थोडासा वेळ मिळाला नाही. तर हळदी कुंकाचा
हो, कारण की अजून सुद्धा आमची म्हणजे इकडे तिकडे सामान लावण्याचं तेच काम चाललेलं आहे.
आणि गेस्ट पण येतात सारखे, पाहुणे पण, त्यामुळे वेळच मिळत नाही. तर म्हटलं थोडंसं सगळं सेट झालं की मग थोडंसं एडिटिंग करून मग ब्लॉग सोडूयात होम टूरचा. तर नक्की थोडासा सगळ्यांचाच म्हणजे वाट पाहण्याचं हे संपलेलं आहे आता, कारण भरपूर कमेंट येतात ताई होम टूर कधी देणार, होम टूर कधी देणार, कारण आमचं किती सहा महिन्यापासून चाललेलं आहे नवीन घराची तयारी, हे घेतो ते घेतो.
हो, ते घेतो हो, भरपूर दिवसापासून.
तर मग बऱ्याच लेडीजचे येतात कमेंट की कधी देताय म्हणून.
हा होता एक छोटासा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल आणि थोडी जरी आयडिया मिळाली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पर्यंत बाय बाय.